तर मी आज तुमच्यासोबत पांढरीशुभ्र मऊ ,लुसलुशीत इडली तयार होण्यासाठी काही टिप्स शेअर करणार आहे. तर इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी जाड पोहे घेतलेले आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडा मेथीदाणा याच्यामध्ये टाकायचा. तर टेस्ट पण खूप छान होते आणि लवकर फर्मेंट होतं. आणि आपल्याला हे समजा दुपारी भिजू घातलं तर संध्याकाळी हे बॅटर आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये टिप्स ही आहे की आपल्याला 2 मिरच्या टाकायच्या देठासहित. आणि पाहू शकता तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी किती मस्त पीठ फर्मेंट झालेलं आहे ते. तुम्ही बाहेर जसं दुकानात भेटतं तसंच अगदी पीठ घरी बनवू शकता तुम्ही फर्मेंट झालेलं. तर पाहू शकता किती मस्त पीठ फर्मेंट झालेलं आहे आणि याच्या इडल्यासुद्धा खूप मऊ, एकदम स्पंजी वगैरे तयार होतात आणि सगळ्यांना पोटभर नाश्ता होतो. तर पाहू शकता तुम्ही येथे मी एका डब्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. आपल्याला जसं पाहिजे त्या क्वांटिटीनुसार याच्यामध्ये एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मीठ टाकून आपल्याला जे बनवायचे उत्तप्पा किंवा डोसा किंवा इडली जे तर बनवू शकतो आपण. आता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, आपण चवीनुसार त्याच्यात मीठ टाकायचं आणि याला व्यवस्थित थोडंसं हलवून घ्यायचं. आणि एकीकडे मी गॅसवर इडली पात्रामध्ये पाणी टाकून गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इडली पात्रामध्ये जे प्लेट्स असतात त्या काढून त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही कांद्याने सुद्धा लावू शकता, कांदा कट करून कांद्याने, पण मी हाताने मला जास्त सोयीस्कर वाटतं म्हणून मी हातानेच लावून घेते. आता हे तिन्ही आपल्या ज्या प्लेट्स असतात ते लावून त्याला तेल लावून घ्यायचं आणि मस्तपैकी हे बॅटर टाकून त्याच्यानंतर इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही आता परत मला लागेल तर मी परत त्या डब्यामध्ये वेगळं काढून त्याच्यामध्ये परत थोडंसं मीठ टाकून ते यूज करेल बॅटर. आणि पाहू शकता मी याच्यामध्ये इडली पात्रामध्ये ह्या इडलीच्या प्लेट्स ठेवलेल्या आहेत. आणि 15 मिनटं आपण हे असंच ठेवायचं थोड्याशा मीडियम फ्लेमवर. 15 मिनटापेक्षा जास्त वेळ हे ठेवायचं नाही, नाही ते इडली मग दबली जाते, चांगली स्पंजी वगैरे होत नाही. आणि पाहू शकता तुम्ही मस्तपैकी आपली इडली तयार झालेली आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर इडली काढायची. आता पाहू शकता तुम्ही किती मस्त स्पंजी इडली तयार झालेली आहे. आणि लहान मुलांना तर ही खूप आवडेल. तुम्ही ब्रेकफास्टसाठी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि पाहू शकता तुम्ही इथे मी 2 चटण्या बनवल्या आहेत, एक साधी चटणी मुलासाठी आणि तिखट चटणी मोठ्यांसाठी. तर चला लवकर लवकर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.